सेमी 7 जणात लढत चालू आहे. कशी लढत चालू आहे? अटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? कारण हा 8 पायाचा माळ आहे. कधी कोणाला कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
लढत झाली. अलीकडे होता बाजीनाना आणि पलीकडे होता संभाजी एक्सप्रेस.
आणि इकडे आड्याला होता स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे, प्रणय राजकरार मलकापूरकर आणि तिकडे पड्याल गाडी होती वही सिकंदर. हिंद केसरीचं मैदान, या मैदानातला पहिला गुलालाचा मानकरी धरलं होतं कोण सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्या लढत चालू आहे. त्यातली गाडी बाद झाली, 6 गाड्या पळतात. कोण होणार दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? ऐरा गैराच्या मानका या ठिकाणी नशिबी गुलाल नसतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. कोण होतो फायनलचा गुलालाचा मानकरी? आणि झाला गेल्या वर्षीचा जो मान पटकेला होता त्या बैलाला या वर्षीचा गुलालाचा मान मिळाला. मध्यंतरी बैल थांबला, बरेच जण म्हणले थांबला, परंतु थांबला नाही. विश्रांती लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? अटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्या लारा पळतोय, मधी बकासूर पळतोय, इकडे सर्जा पळतोय, तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि निकाल घेतला,
लढत झाली.
निकाल
तोंडाला निकाल घेतला. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख, अशा बैलाला निकाल घेतला. आता आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ध्रुविका धीरासेठ मालवेल सामराम बादल ग्रुप सासवड या गाडीचा 2 नंबर आला. दोन विजय बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. फायनल 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 7 गाड्यापैकी 6 गाड्या पळतायत. इकडे 1 नंबरला लोणंद, 2 ला पुजारी, 3 ला सिरसवडी, तिकडे 4 ला भरतगाव, 5 ला वाटेगाव. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? बादल नका गजान. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये 6 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनल पात्र? अटी आणि तडीची लढत आहे. शेवटी जो जिता वही सिकंदर असणार आहे. पड्याला तिकडे हरण्या पळतोय, इकडे अर्जुन पळतोय. दोघा सुंदर अशी लढत, परंतु बारक्यानं चलाकपणा केला आणि सुट्टा निकाल घेतला.
सुंदर
बारक्या निघाला होता उभा राहायला, परंतु बारक्याला उभा राहायला काय जमलं नाही.
बारीक अजून बारीक आहे, पण बारीकचा करंट अजून सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याच तोला मोलाचा आहे. म्हणून बारीकला या ठिकाणी बक्षीस आला श्री सोशल फाउंडेशन शैलरा
कासेगावकरांचं आजच हिंद केसरीचा किताब मिळाला मैदान आणि या मैदानातला सहावा सेमी. ही गाडी बाद झाली. 5 जणात लढत चालू आहे. दुसरी गाडी मागे राहिली. आता इकडं तिघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरला गाडी बोलते बावऱ्याची गाडी आणि तिकडं 4 नंबरला गाडी बोलते संभाजीनगरकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि मामाचं निर्वाद वर्चस्व. सेमीफायनल 6चा निकाल.
ओय गाडी म्हणा गाडी मागणं गाडी
सेमीफायनल 6चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बैरात 7 सुटला आणि 7 मध्ये 6 गाड्या आत लढत चालू आहे. इकडे एकला येवलेवाडीकर पळतायत, 2ला उगलेवाडीकर पळतायत, तिकडे 3 नंबरला वाईकर आहेत, तिकडे पड्याल 4ला ओरेवाडीकर आहेत, 5ला वाईकर आहेत आणि 6ला पुणेकर आहेत. सुंदर असे लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण झाला फायनलला पात्र?
रील स्टार
लढत झाली. आड्याल पळाले वाईकर आणि पड्याल पळाले वाईकर. वाईकरांच्यात वाईकरांच्यात लढत झाली. आड्याल लखन पळाला आणि पड्याल नंद्या पळाला. दोघात लढा सुटला. कोण होणार हिंद केसरीचा मानकरी? कोणाच्या नसीबी हिंद केसरीचा किताब आहे? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? कोण बाजी मारतोय? पडेल गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी आणि यंदाही 1 नंबरचा मान पटकावला असा कळंबीकराचा शंभू आणि चिमण्या.
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.
पुन्हा एकदा शंभरचा फ्लॅट सोबत 5,16,000 रुपयाचा मान ज्याच्या नशिबी. फ्लॅट सोबत 5,16,000चा शंभर.